प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. आज जत येथे विधानसभेचे आमदार गोपीचंद पडळकर यांची भेट घेऊन ज्येष्ठ नागरिक प्रादेशिक विभागाचे अध्यक्ष यशवंतराव चव्हाण यांनी महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक लातूर येथील ठरावाचे स्मरणपत्र देऊन मुख्यमंत्र्यांकडून महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक संघाच्या मागण्या मान्य करून घेण्याविषयी आपण पुढाकार घेऊन ज्येष्ठांना न्याय मिळवून द्यावा अशी विनंती केली. यावर आमदार पडळकर यांनी ज्येष्ठ नागरिकांच्या मागण्या मी सोडवून घेणार आणि ज्येष्ठांना न्याय मिळवून देणार असे आश्वासन दिले. पुन्हा ज्येष्ठ नागरिक अध्यक्षांचे भेट घेणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी समिती जत व संघ समन्वय समिती कार्यकर्ते चौगले साहेब, तंगडी साहेब, ऐवळे असे कार्यकर्ते उपस्थित होते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.